नमस्कार मित्रांनो, आज आपण आता 5-10 मिनिटापूर्वी आपल्याला वीटभट्टीवरून फोन आला तर shirdi पिंपळ रोडला लगतच काय वस्ती शेजारी वीटभट्टी आहे. माऊली, तुमचं नाव काय? सुभाष कदम. सुभाष कदम यांनी आपल्याला फोन केला होता. तर इथं कर्मचारी तुम्ही बघू शकतात काम करत असताना, वीटभट्टीवर काम करताना इथं साप दिसलेला आहे त्यांना. तर इथं या विटा काढायचं काम चालू आहे इथं. तर विटा काढायचं काम करत असताना त्यांना इथं साप जाताना बघितलेला आहे त्यांनी. इथं कोणत्या तरी थराखाली साप आहेत. तर व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघा, आपण कशा प्रकारे रेस्क्यू करू. बॅग पण मी सेट केलेली आहे, म्हणजे जास्त वेळ देणार नाही. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत राहा बघत. कोणत्या थराला बघितला तुम्ही? एवढ्यात का? मित्रांनो, हे विटांमध्ये गेलेला आहे. विटांच्या कसं सापामध्ये तर इथं कोणतं, हा इथं बघू शकता.
कुठे?
इकडे. अरे तर मित्रांनो, तुम्ही इथं साप बघू शकता, कातणीवाल्याला आहे. धामण जातीतला साप आहे, बिनविषारी वर्गातला. तर त्याचे निळसर डोळे आपल्याला दिसलेले आहेत. म्हणजे जेव्हा साप कातणी होतो त्यावेळेस तर बघू शकतात कोपऱ्यामध्ये कसा एकदम बसून राहिलेला आहे साप. तर धामण जातीतला साप आहे, अंदाज कातणीवर आलेला असावा. बघू शकता कसा शांत रीतीने बसलेला आहे.
हा एक दोन मूर्ती ते आमचे ते गुरुडे वारलेले आहे ना, त्यांचा अंत्यविधी बी येते नाही का, बापून त्यांनी ती जागा घेतलेली.
युट्यूबला येईन का?
हां हां.
कोणत्या चॅनल?
पंढरीनाथ बोरुडे.
माझं चॅनल आहे sarpmitra Sandeep Gire. आपण सापांबद्दल प्रबोधन करत असतो. साप आणि मनुष्यामध्ये साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळ्याबद्दल आपण माहिती देत राहतो प्रत्येकाला, कारण साप हा निसर्गाचा घटक असतो. तुम्ही बघू शकता त्या सापाचे डोळे एकदम निळसर डोळे. तेव्हा त्या सापाचे डोळे कसे एकदम निळेगार, म्हणजे ज्यावेळी निळेगार दिसतात ना तो का साप कातणी वेला असतो, त्याला दिसत नाही काही. तर आपण त्याला व्यवस्थित पकडलेलं आहे आणि बॅगीमध्ये पण सेट करू. एकदा तुम्हाला सावलीमध्ये घेऊ आपण एकदा त्याला उन्हात आहे. तर बघू शकतात मित्रांनो, ज्यावेळेस साप कातणी येतो ना तो त्याला दिसत नसतं समोरचं काही, तर त्याचे डोळे एकदम कातणी येतात. तर वर्षातून 2-3 वेळेस साप ना आपली अंगावरली कात चेंज करत असतो. तर त्याला त्याची डोळ्यावर निळा पडदा आलेला आहे.
त्यांचा फोटो काढायला विचारायचं होतं, इतर पाहत होते.
तर मित्रांनो, त्यांची पण कामगारांची पण भयभीत दूर झालेली आहे. तर बघू शकता ते माऊली हसायला लागलेली. ते ॲग्रेसिव्ह ते आता टेम्परेचर इथं कसं भट्टीचा भाग म्हणजे गरम असतो, तर बॅग सेट केलेली आपण बॅगमध्ये आपण करू इथं पॅक. तर बॅगमध्ये सेट करून बॅगेत एकदम भारी रीतीने गेलेली आहेत. तर काही वेळा तिला आपण पर्यावरणामध्ये सोडून देऊ. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येकाला प्रबोधन करत असतो. जर का आपल्या परिसरात काम करताना किंवा शेतीमध्ये काम करताना किंवा कुठल्याही कामाला कंस्ट्रक्शन साईड म्हणा, इटभट्टी म्हणा, कुठं पण काम करताना थोडं सावधगिरीने काम करत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडली मित्रांनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. तर सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे.